नमस्कार. राज्यात परतीचा पाऊस धुमाकूळ घालत आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याला मध्यम ते जोरदार वादळी पावसानं तडाखा दिलाय. आज दिनांक 26 रोजी पावसाचा जोर कायम राहणार असल्याने कोकण, मध्य महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. पालघर आणि नाशिक जिल्ह्यात अतिदक्षतेचा इशारा रेड अलर्ट हवामान विभागानं दिलाय. आज दिनांक 26 रोजी राज्यात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता असून कोकणातील पालघर आणि मध्य महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात तुरळक ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज असल्याने अतिदक्षतेचा इशारा रेड अलर्ट देण्यात आलाय. तर ठाणे, मुंबई, रायगड, नंदुरबार, धुळे, पुणे जिल्ह्यात जोरदार पावसामुळे दक्षतेचे इशारा ऑरेंज अलर्ट आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाड्यात जोरदार वादळी वाऱ्यांसह पावसाचा तर विदर्भात विजांसह पावसाचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. मुसळधार पावसाचा इशारा रेड अलर्ट पालघर, नाशिक. अतिजोरदार पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट ठाणे, मुंबई, रायगड, नंदुरबार, धुळे, पुणे. जोरदार पावसाचा इशारा येलो अलर्ट रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, नगर, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना. विजांसह वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.